शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात एक महत्त्वाची आणि चिंतादायक बातमी आहे. जुलै महिन्यात राज्यासह देशभरात पडणारा पाऊस हा आता काही दिवसाच्या विश्रांतीवर जाणार आहे. ही एक चिंताजनक बातमी आहे, कारण मध्य प्रदेशावरील लो प्रेशरचा परिणाम म्हणून राज्याच्या उत्तर व पूर्व भागातील या 12 जिल्ह्यात भयंकर अतिवृष्टीचा पाऊस पडणार आहे, तर 10 जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस हा धोका देणार आहे. अशी आता एक या संदर्भात हवामान खात्याने जुलै महिन्याचा दुसरा अंदाज हा जाहीर केलेला आहे. मान्सून सध्या उलट मार्गाने फिरला असल्यामुळे आता महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांना जबरदस्त फटका बसणार. तर मग कोणत्या 12 जिल्ह्यात भयंकर पाऊस पडणार आणि कोणत्या 10 जिल्ह्यात पाऊस हा अगदी कमी राहणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, जोरदार पाऊस पडणार अतिवृष्टीसारखे जिल्हे म्हणजे पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. या जिल्ह्यांना आजपासूनच मच्छीमारांना समुद्रात जाण्यापासून बंदी घातलेली आहे. तसेच पुणे जिल्हा यामधील विशेष घाटमाथा म्हणजेच लोणावळा, ताम्हिणी घाट आणि या ठिकाणी दरडी कोसळतील एवढा प्रचंड पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर त्यानंतर जिल्हा म्हणजे सातारा, यामधील विशेष घाटमाथा ज्यामध्ये महाबळेश्वर, पाचगणी या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर कोल्हापूर, नाशिक, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर आणि वाशिम या जिल्ह्यात वादळी वारे आणि मेघगर्जना होऊन जोरदार ते काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर आता पाहूयात सर्वात कमी पावसाचे 10 जिल्हे. तर यापैकी नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ तसेच दक्षिण मराठवाड्यातील बीड, जालना, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामानासह दिवसभर वाऱ्याचा वेग आणि कधीतरी कुठेतरी दुपारनंतर तुरळक भागात स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन हलक्या पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.